कळमनुरी तालुक्यातील गायरान जमिनीचा शासनाने ज्या गायरान जमिनी शेतकऱ्यांना वहिती करण्यासाठी, शेती कसून पोट भरण्यासाठी जमिनी दिल्या होत्या, गेली अनेक वर्षापासून बौर गावामधला प्रश्न मोठा झाला होता. बौर गावामध्ये शेतकऱ्यांना शासनानं जमिनी तर दिलेल्या आहेत, परंतु पोटखराबमध्ये ही गायरान जमीन गेली असल्यामुळे त्यांना शासनाची कोणतीही सुविधा, मग ते पीक कर्ज असेल, शासनाच्या दिलेल्या विहिरी असतील, इतर शासनाच्या शेतीविषयक सुविधा असतील, ह्या भेटत नव्हत्या. वंचित बहुजन आघाडीने गेली सहा महिन्यापासून ते आठ महिन्यापासून सतत या गोष्टीचं फॉलोअप घेतलं, शासनाला वेळोवेळी शासनाकडे पत्रव्यवहार केला आणि अंतिमरित्या जिल्ह्यामधील पहिला असं बौर गाव आहे, त्या बौर गावामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी शासनाने दिलेल्या जमिनी हा पोटखराबमधून वहितीमध्ये आला, त्याला आकारणी झाली आणि हा प्रश्न बौर गावातील शेतकऱ्यांचा कायमचा त्यांचा हा प्रश्न सुटलेला आहे आणि भोगोटदार दोन मधून एक मध्ये घेण्याची सुद्धा प्रक्रिया काही महिन्यातच ती सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळे बौर गावातल्या शेतकऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे आभार सुद्धा मानले. त्यामुळे तालुक्यातल्या मी सर्व गायरान जमीन धारकांना, ज्यांना शासनानं जमिनी वाटप केलेल्या शेत शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडी कळमनुरी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा. ज्यांच्या पोटखराबमध्ये जमिनी आहेत, ज्यांना त्यावरती कोणत्याही शासनाच्या सुविधा भेटत नाहीत, ज्यांच्या भोगोटदार दोन मध्ये जमिनी आहेत, त्यांनी वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुका संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा. वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने हा प्रश्न शासन दरबारी आपला मार्गी लावेल. धन्यवाद.